नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ तालुक्यातील तिहेरी हत्याकांडातील सर्व दोषी आरोपींना तात्काळ अटक करून ही केस फास्टट्रॅक कोर्टात चालवून सर्व आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा होईपर्यंत मी या कुटुंबियांसमवेत आहे, असे मावळचे आमदार सुनील शेळके यांनी काल पीडित कुटुंबियांच्या भेटीदरम्यान आश्वासन दिले. आमदार सुनील शेळके यांनी मंगळवार दिनांक 23 जुलै रोजी या पीडित कुटुंबियांची भेट घेतली व त्यांचे सांत्वन केले व त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला या घटनेत सहभागी असणाऱ्या सर्व दोषींना तात्काळ अटक करण्याच्या सूचनाही दिल्या.
किंवा या सगळ्या घटनेमध्ये कोण एजंट महिला होती, जो नराधम आहे तो कोण व्यक्ती होता, त्या गाडीत ड्रायव्हर म्हणून किंवा त्याचा कोण मित्र त्याला मदत करणार होता, कोण डॉक्टर होते, डॉक्टरच्या खालचे कोण टीम होती, ही सगळेजण जाम होणार. हे सगळ्यांना मी काय करायचं माझ्या कायदेशीरपणाने मी डिपार्टमेंटला किंवा वेळ आली तर सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलून मी क्लिअर.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.